काँग्रेस पक्षाने जे महाविकास आघाडीने अभयदादांना जी उमेदवारी दिली त्याबद्दल सर्व घटकांचे आभार आहे. या ठिकाणी मी एकच बोलणार आहे, जोपर्यंत दादा आमदार होणार नाहीत तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. तुम्हाला सर्वांच्या पुढे पण करतोय. मी गाव हागणदारी मुक्त करताना ज्या दिवशी गाव हागणदारी मुक्त झाला, राष्ट्रपती पुरस्कार भेटला, त्या दिवशी पायात चप्पल घातली. त्यानंतर जोपर्यंत दादा आमदार होणार नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही. तुम्हाला सर्वांच्या समोर चप्पल या ठिकाणी टाकून देतो. धन्यवाद दादा.
पण औदुंबरचे या ठिकाणी मी आभार मानतो. तिकीट जाहीर झाल्या झाल्या त्यांनी स्वतःची चप्पल सोडली. आता आजकालचा काळ असा आहे, आधी बिना चप्पलचं पळत हिंडलं तरी काही वाटत नव्हतं. आता सगळेच नाजूक झाला, पण एकदम शेतात काम करणारा सोडून चप्पल काढून चार पावलं जरी चालायचं नंतर त्रास वाटला आहे. त्याच्यात औदुंबरने तसं तो निर्णय घेतला, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.